जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात आगामी होऊ घातलेल्या 9 ऑगस्ट आदिवासी दिवसच्या पार्श्वभूमीवर नंदुरबार पोलीस दलाकडून बैठकीचे आयोजन. नंदुरबार जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा असून दरवर्षी ऑगस्ट रोजी आदिवासी दिवस मोठ्या उत्साहाने साजरा केला जात असतो. संपूर्ण जिल्हाभरातून हजारोच्या संख्येने आदिवासी बांधवांच्या उपस्थितीत नंदुरबार शहरात मिरवणूक काढली जाते. या मिरवणुकीदरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये व कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये, यासाठी जिल्हा पोलीस दल सतर्क असून आज तमाम आदिवासी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली. या बैठकीत 9 ऑगस्ट रोजी होणाऱ्या उत्सवासाठी जिल्हा प्रशासनाला सहकार्य करून शांततेने सण साजरा करावे, यासाठी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत जिल्ह्यातील आदिवासी संघटनांचे पदाधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती नोंदवली होती. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.